घटस्थापनेपासून नवरात्र उत्सवास सुरुवात झालेली आहे. या निमित्ताने दरवर्षी प्रथा परंपरेप्रमाणे खंडे महानवमी विजयादशमी दसरा दिवशी श्री विठ्ठल व माता रुक्मिणीला पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आले आहेत. त्यामध्ये रुक्मिणी मातेस श्री विजयालक्ष्मी पोशाख परिधान करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांनी दिली. श्री विठ्ठलास सोन्याची पगडी, नामनिळाचा कौस्तुभमणी, दंडपेट्या जोड, कंगन जोड, हिऱ्यांचा मोत्यांचा तुरा, शिरपेच लहान, मोत्याची कंठी दोन पदरी, मोत्यांची कंठी एक पदरी, बाजीराव कंठा, पुतळ्यांची माळ, मोहऱ्यांची माळ, तुळशीची माळ एक पदरी मोठी, बोरमाळ तीन पदरी, हिऱ्यांचे पैंजण, नवरत्नांचा हार, सोन्याचे घोंगडे, चांदीची कंठी, सोन्याचे पितांबर, सोन्याचे तोडजोड, लॉकेट इत्यादी अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. तसेच रुक्मिणी मातेस जडवांचा मुकुट, तन्मणी मोठा, खड्यांच्या पाटल्या जोड, मोठी नथ, कर्णफुले जोड, सूर्यचंद्र, जडवांचे तारवाड जोड, चिंचपेटी हिरवी, हातसर जोड, खड्यांची वेणी, जडवांचा हार, तन्मणी लहान, मोत्यांचा कंठा लहान, पाचूची गरसोळी, बाजीराव गरसोळी, खड्यांची बिंदी, जडवाचे बाजूबंद जोड, रूळ जोड, पैंजण जोड, सोन्याचा करंडा, मत्स्य जोड, तारामंडल, तोड जोड, सोन्याचे बाजूबंद जोड, दशावतारी हार, मद्रासी कंठा, शिंदे हार तीन पदरी, मासपट्टा, सोनसाडी, छत्रछामर इत्यादी अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. तसेच राधिका मातेस नक्षीटोप, मोत्यांचा कंठा मोठा, हायकोल, चिंचपेटी तांबडी, ठुशी व सत्यभामा देवीला सिद्धेश्वर टोप, लक्ष्मीहार, मोहरांची माळ, जवमणी पदक इत्यादी अलंकार व प्रथा परंपरेप्रमाणे पोशाख परिधान करण्यात आलेले आहेत. तसेच मंदिर समितीच्या असलेल्या पंढरपूर शहर व परिसरातील लखुबाई, अंबाबाई, पद्मावती, यल्लमा देवी, यमाई, तुकाई माता आदी परिवार देवतांना देखील पारंपरिक पोशाख करण्यात आल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले.